शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी प्रवीण चिंडकापुरे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आणि जवळपास महिन्याभरापासून पाऊस चालू होता. आज 2 दिवस झाले फक्त त्यांनी पावसाने आज उसंत घेतली आणि ह्या महिन्याभराच्या पावसाने पिके खूप खराब झाली. त्यामध्ये महत्त्वाचं पीक म्हणजे आपलं कापसाचं पीक. ह्या कापसाच्या पिकामध्ये सततचा पाऊस झाल्यामुळे पातीगळ खूप झाली, पानं पिवळे झाले <clears throat> आणि त्याची प्रतिकारशक्ती कमी झाली झाडाची. त्यामुळे एक शेतकऱ्यांसमोर हे नवीन संकट उभं राहिलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांना मी असं सांगू इच्छितो की आता जी तुम्ही फवारणी कराल तर ह्या फवारणीमध्ये कळमेश्वर फर्टिलायझर कंपनीचे बोर्झिंगमुळे हा जो पिवळेपणा आलेला आहे सततच्या पावसामुळे जे ट्रेस आलेला आहे पिकामध्ये, तर तो ट्रेस काढण्याचं काम ते बोर्जिंग करते. आणि सोबतच पातीगळ खूप पाती गळलेली आहे, त्यामुळे बोंडाचं रूपांतर व्हायला वेळ लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे उत्पादनसुद्धा घटू शकते. म्हणून पाती वाढवण्यासाठी कळमेश्वर फर्टिलायझर कंपनीचे मर्सी हे औषध खूप प्रभावी औषध आहे. आणि सोबतच तुम्ही एखादं बुरशीनाशक व कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे फवारणीमध्ये वापरायला पाहिजे. आणि ही फवारणी केल्यानंतर तुमचा खराब झालेला प्लॉट हा पूर्णपणे जागेवर येईल आणि शक्यतोपर्यंत पातीची संख्या भरपूर वाढेल आणि प्लॉट हा पूर्ण पिवळा पडलेला जो आहे तो हिरवा कंच होईल. यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये नक्की निश्चितच वाढ होईल, त्यात शंका नाही. धन्यवाद.